शेतीवर असे खूप कमी मालिका झालेल्या आहेत. मला तरी फारशा आठवत नाही आहेत.
हा जो व्यक्ती आहे ना, त्याच्यामुळे मला 10वीला पर्सेंटेज कमी मिळाले होते आणि माझ्या
त्यामुळे तू अँकर बनलीस. या गोष्टी तू बघायच्या, त्या गोष्टी मी बघायच्या, अशा.
पद्धती नाही, वेगळं. जर आपल्याकडेच टॅलेंट घरी असेल तर मग बाहेर कशाला बघायचा. <laughs> त्यामुळे नवीन लोकांना संधी दिलीच पाहिजे. आणि हे याच्यासाठी वाटतं कारण आम्ही आउटसाइडर्स होत, म्हणजे आम्हाला काही गॉडफादर्स नव्हते. आम्ही जेव्हा इंडस्ट्रीमध्ये आलो, आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा मी त्याला ओळखतच नव्हते. तेव्हा तुजवीण सख्या रे होऊन गेली होती, मालिका संपली होती मला वाटतं ती.
जस्ट संपली होती.
आणि फॉर्च्युनेटली मी जेव्हा त्याला पहिल्यांदा भेटले तेव्हा हा गौरव घाटणेकर कोण मला माहितीच नव्हता.
पण तसं मला काही फरक नाही पडत. मी
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सोनी मराठी वाहिनी एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, भूमिकन्या. आणि माझ्यासोबत आहे मालिकेचे प्रोड्युसर श्रुती आणि गौरव, आणि सोबतच मालिकेत प्रमुख भूमिकेत जो दिसणार आहे गौरव. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात दोघं?
Thank you.
thank you. खूप मस्त, व्हेरी गुड.
मस्त, All good.
दोन दोन भूमिका खरं तर मालिकेत पार पाडतोयस, एक प्रोड्युसरसुद्धा आणि एक प्रमुख भूमिकासुद्धा आहे. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. ही ऑपॉर्च्युनिटी सगळ्यांना मिळत नाही, खूप मोजक्या लोकांना मिळते आणि मला ती ऑपॉर्च्युनिटी मिळाली आहे, ती संधी मिळाली आहे, त्याबद्दल मी ईश्वराचे खूप खूप आभार मानतो आणि चॅनल्स म्हणजे सोनी मराठी चॅनल त्यांचे पण खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला या योग्य समजलं. Thank you.
पण ही मालिका कशी आली तुमच्याकडे श्रुती?
ॲक्च्युली आमच्याकडे एक जी कॉन्सेप्ट होती ती आणि सोनी मराठीच्या डोक्यात एक कॉन्सेप्ट होती, ती अशी एकत्र करून एक काहीतरी एक मिश्रण तयार केलं आणि त्याच्यानंतर भूमिकन्या ही मालिका आली. शेतीवर असे खूप कमी मालिका झालेल्या आहेत, मला तरी फारशा आठवत नाही आहेत. आणि त्यात एखादी मुलगी जी शेतकरी आहे त्याच्यावर तर नाहीच झाल्या आहेत मला वाटतं. सो काहीतरी सोनी मराठीचा तर नेहमी प्रयत्न असतो काहीतरी वेगळं घेऊन यायचा, आणि आमचं प्रोडक्शनचं पण आम्ही नेहमी प्रयत्न करतो की काहीतरी नवीन द्यायचं. सो हे दोन्ही परत जुळून आलं, सोनीचं वेगळेपण आणि आमचं वेगळेपण, आणि मग भूमिकन्या तुमच्यासमोर आली आहे.
पण प्रोड्युसर आणि घरी तुम्ही नवरा बायको आहात, कसं डिस्कशन वगैरे होतं की म्हणजे एखादी मालिका जेव्हा प्रोड्यूस करायची हे ठरवता तेव्हा काय नक्की डिस्कशन होतं दोघांमध्ये?
वेगळ्या पद्धती
या गोष्टी तू बघायच्या, त्या गोष्टी मी बघायच्या, अशा.
नाही, वेगळ्या पद्धतीचं डिस्कशन होतं. काही गोष्टींमध्ये तो माझ्यापेक्षा बेटर आहे, काही गोष्टींमध्ये मी त्याच्यापेक्षा बेटर आहे. तर ह्याचा आम्ही बॅलन्स साधतो की मग आम्ही त्याच्यामध्ये ढवळाढवळ करत नाही आणि that is how we take it forward. आम्ही बरेच वेळा असं होतं की तासन तास एकाच कुठल्या तरी गोष्टीवर आम्ही बोलत बसलोय, पण that is what will always happen. कारण आम्ही जरी नवरा बायको असलो तरी आम्ही आता प्रोड्युसर्स पण आहोत, त्याच्या आधी आम्ही दोघंही ॲक्टर्स आहोत. त्यामुळे ह्याच्या पलीकडे आम्हाला काहीच बोलता खरं तर येत नाही. आम्ही खूप वेळा असा विचार करतो की बास आता कामाबद्दल नाही बोलायचं, बास आता ह्याच्याबद्दल नाहीच बोलायचं. पण मग असं होतं की हे नाही बोललं तर हां, मग हे नाही बोलायचं आम्ही काय काय बोलणार?
ते फक्त 15 सेकंड होतं. 15 सेकंड नाही बोलायचं.
कारण बरेच वेळा असं होतं की ठीक आहे, प्रोडक्शन वाईज नको आता बोलायला यार, कंटाळा आला, ते सगळं सॉल्व्ह झालं, आपण शांत बसूया. असं शांत बसून आम्ही फिल्म बघायला लागतो आणि फिल्म बघितल्यानंतर ते फिल्मबद्दल बोलायला लागतो. सो it always happens की काही ना काहीतरी करून आम्ही कामाबद्दलच किंवा या इंडस्ट्रीबद्दलच बोलतो.
कामाबद्दल.
There is no other option.
पण गौरव या मालिकेत आहे, म्हणजे हे कसं ठरलं तुमचं, की हे चॅनेलचं ठरलेलं होतं?
नाही, चॅनलचंही ठरलं नव्हतं, आमचंही असं काही ठरलं नव्हतं. जसं जसं कास्टिंग सुरू झालं आणि आम्ही कास्टिंग करायला लागलो तेव्हा असं सगळ्यांनाच जाणवायला लागलं की हर्षवर्धन या कॅरेक्टरसाठी गौरव उत्तम जाईल आणि जर आपल्याकडेच टॅलेंट घरी असेल तर मग बाहेर कशाला बघायचा. <laughs> त्यामुळे मग झालं कास्टिंग.
त्या ब्लॅक कॉफीला नेहमीच नवीन टॅलेंटला चान्स द्यायचा असतो, तर नवीन टॅलेंटला त्यांनी चान्स दिला.
वा वा. पण काय सांगशील कॅरेक्टरबद्दल गौरव?
हर्षवर्धन घोरपडे हा एक शहरी मुलगा आहे. तो शहराकडून असतो. त्याचे आई वडील इकडचे सावकार आहेत. म्हणजे आजी आणि त्याचे वडील बेसिकली ते पॉवर पोझिशनवर असतात आणि त्याला हे सगळं पटत नाही. त्याला हे सगळं सगळं गावातलं आयुष्य आणि लाईफ हे सगळं एकदम आउटडेटेड वाटतं आणि तो नाईलाजाने इथे आला आहे. त्याला वाटतं की मी शहराला गावात आणलं पाहिजे आणि कसं लोकांचंही आयुष्य बदललं पाहिजे. पण नंतर इकडे आल्यावर त्याला कळतं की ह्यांचं स्वतःचंच एक आयुष्य आहे, आपण हे डिस्टर्ब करतोय का? हा एक काहीतरी आयडिया घेऊन येतो, फार्म हाऊसची आयडिया घेऊन येतो की फार्म हाऊस प्लॉट्स विकूया किंवा एक इंडस्ट्री घेऊन येतो आणि ते इंडस्ट्रीचं काय होईल, इकडच्या लोकांना एम्प्लॉयमेंट मिळेल, त्यांना नोकऱ्या मिळतील. पण जेव्हा तो <clears throat> लक्ष्मीला भेटतो त्यावेळेस त्याला कळतं की ह्यांचं एक वेगळंच विश्व आहे आणि ते आपण डिस्टर्ब करायला नको, असं ती त्याला सांगते. त्याला तो कन्व्हिन्स होतो की नाही, हे तर तुम्हाला आमची मालिका बघितल्यावरच कळेल. पण अशी अशी भूमिका आहे या मुलाची.
पण लक्ष्मी हे जे कॅरेक्टर आहे अनुष्का करते, ती नवोदित कलाकार आहे, म्हणजे तिची पहिलीच मालिका आहे. तर इतका मोठा विश्वास नवोदित कलाकारावर टाकणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट असते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आम्हाला असं वाटतं की it is always good to give chance to new talents. आणि आमच्या प्रोडक्शन हाऊसचा वन ऑफ नियम नाही म्हणता येणार, पण हेतू असा आमचा आहे की नवीन लोकांना, म्हणजे ते not only actors पण टेक्निशियन सुद्धा असतील ना, नवीन लोकांना संधी दिलीच पाहिजे.
हेतू आहे.
आणि हे याच्यासाठी वाटतं कारण आम्ही आउटसाइडर्स होत, म्हणजे आम्हाला काही गॉडफादर्स नव्हते आम्ही जेव्हा इंडस्ट्रीमध्ये आलो, पण आमच्यावर कधीतरी कोणीतरी विश्वास टाकला होता आणि मालिका, चित्रपट हे काम दिलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही आज इथे पोचलो आहे. तर असं वाटतं की आपल्याकडे आता एक्सपिरियन्स आहे तर आपण पण नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. सो असं नाही आहे की चेहरा बघून लगेच तिला आम्ही काम दिलं. ऑफकोर्स तिचे ऑडिशन्स पण झाले, वेगवेगळे लुक टेस्ट झाल्या आणि त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की अनुष्का परफेक्ट आहे याच्यासाठी आणि त्याच्यानंतर तिचं कास्टिंग झालं.
आणि आम्हाला आभार, लास्ट टाइम आम्ही झीचे आभार मानलेले, यावेळेस आम्हाला सोनीचेही मानायचे आहेत की त्यांनी एक चॅलेंजिंग प्रोजेक्ट आम्हाला दिलं. असं नाही की एकदम इझी प्रोजेक्ट आहे तुम्ही करा आणि हे, त्यांनी आम्हाला एक चॅलेंजिंग प्रोजेक्ट दिलं आणि त्यांनी आमच्यात सुद्धा विश्वास दाखवला. तर त्याबद्दल मराठी चॅनल्सचं मला खूप कौतुक वाटतं आणि त्यांना खूप खूप धन्यवाद आता सोनी मराठीला की तुम्ही आम्हाला या योग्य समजलं.
पण गौरवचा म्हणजे दोघांचाही मी पहिल्यांदाच इंटरव्ह्यू घेते, म्हणून मला सांगायचं आहे की हा जो व्यक्ती आहे ना त्याच्यामुळे मला 10वीला पर्सेंटेज कमी मिळाले होते
त्यामुळे तू अँकर बनलीस. <laughs>
आणि माझ्यासारख्या बऱ्याच मुलींनाही मिळाले असणार because of तुजवीण सख्या रे.
Thank you.
<laughs> तर हाच प्रश्न म्हणजे हीच गोष्ट अनुष्का सुद्धा बोलली की ती सुद्धा तुझी खूप मोठी फॅन होती त्या मालिकेपासूनच, आणि हा अजूनही तसाच दिसतो ना श्रुती, तूही पाहिली असशील.
व्यवस्थित म्हणजे आता
मी बोलो नवोदित कलाकार. <laughs>
मी इनफॅक्ट आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा मी त्याला ओळखतच नव्हते. तेव्हा तुजवीण सख्या रे होऊन गेली होती मालिका, संपली होती मला वाटतं ती.
जस्ट संपली होती.
आणि आम्ही एका फिल्मच्या संदर्भात भेटलो होतो एका प्रोडक्शन हाऊसमध्ये, पण मी नव्हते ओळखत त्याला. म्हणजे I know of the fact की मुली त्याच्या मागे किती वेड्या होत्या आणि क्रेझी होत्या आणि हे सगळं मला माहिती आहे, अवेअर ऑफ it. पण अनफॉर्च्युनेटली मी जेव्हा त्याला पहिल्यांदा भेटले तेव्हा हा गौरव घाटणेकर कोण मला माहितीच नव्हता.
पण तसं मला काही फरक नाही पडत. मी अजूनही तसाच आहे, मी माझ्याच झोनमध्ये असतो.
हो, नाही पडत.
ठीक आहे, कोणी ओळखलं ओळखलं, नाही ओळखलं काही फरक नाही पडत. आपण काहीतरी नवीन करूया असं असतं.
पण तुम्ही दोघं म्हणजे आता तर मालिका जस्ट सुरू होते, पण कधी एकत्र कधी पाहायला मिळणार आहात? कारण आत्ताच थोड्या वेळ आधी म्हणालीस की आम्ही ॲक्टर सुद्धा आहोत प्रोड्युसरच्या आधी, पण ही पेअर कधी पाहायला मिळणार आहे?
माहिती नाही कधी मिळणार. म्हणजे आम्ही ऍक्च्युली या गोष्टीचा विचार नाही करत की कधी आपल्याला एकत्र काम करता येईल. आम्ही काय प्रोजेक्ट करता येईल हा विचार करतो आणि त्याच्यामध्ये मग आम्ही फिट होतोय का हा विचार खूप नंतर येतो. सो आणि ह्यापुढेही असंच राहणार आहे. म्हणजे आम्ही जरी पुढे मालिका करत गेलो ॲज प्रोड्युसर्स किंवा OTTवर काही किंवा चित्रपट काही, तर आमचा हेतू पहिला हाच असणार आहे की आपण कॉन्टेंट काय देतो आणि त्याच्यानंतर मग त्यात आपण फिट झालो तर मग ते सोने पे सुहागा आहे.
बरोबर. पण डेफिनेटली तुम्ही आम्हाला, म्हणजे आमचंही आयुष्य खूप आहे असं मला वाटतं, <laughs> आम्ही चांगल्या हॅबिट्सवाली लोक आहोत, तर तुम्हाला डेफिनेटली आम्ही कुठल्या तरी कॉन्टेंटमध्ये कुठेतरी टेलिव्हिजन, वेब, फिल्म तिथे तुम्हाला बघायला मिळेलच. I think and I wish and I hope and I pray. <laughs>
पण शेवटचा प्रश्न, साद घालते निसर्ग राजा असा आहे, दोघं किती निसर्गाजवळ आहात, किती जाता म्हणजे निसर्ग अनुभवण्यासाठी?
मला निसर्ग येस आवडतो. मला गेटअवेज हे नेहमी निसर्गच्या आसपास असलेलंच जास्त आवडतं. मला शांत, कारण आपण सतत इतक्या आवाजाच्या ठिकाणी असतो, सतत ट्रॅफिक आणि लोक आणि गाड्या आणि मोठ्या बिल्डिंग्स वगैरे हे सतत आपण बघत असतो. ते आयुष्य पण मला खूप आवडतं. पण एक म्हणतात ना गेट अवे जे असतं ते कुठेतरी असं शांत ठिकाणी 2 दिवस जाऊन कदाचित डोंगरामध्ये किंवा ट्रेकिंगला गेलोय किंवा समुद्रापाशी गेलोय, असं काहीतरी मला नेहमी आवडतं.
मी तर खूपच जास्त ॲडव्हेंचरस आहे. मला हे काय म्हणजे हॉर्स रायडिंग, मला हे सगळं खूप आवडतं. घोडा घेऊन तुम्ही जंगलात गेला, हे सगळं मला खूप आवडतं. मला जर कुठे मस्त काय बोलतात त्याला, एखादं लेक दिसलं किंवा एखादी नदी दिसली तर मी उडी मारायला तयार असतो. तर मला हे सगळं करायला खूपच जास्त आवडतं. आणि हो, I am very close to nature. Even वाघ बघणं आणि हे सगळं मला तो छंद आहे.
येस, नक्कीच. तर thank you so much. पुन्हा पुन्हा भेटू, खूप छान छान इंटरव्ह्यू करू. आता प्रेक्षकांना जाता जाता सांगा, ते तर पाहणारच आहे तुमची मालिका, पण तरीसुद्धा.
तर भूमिकन्या आमची नवीन कोरी मालिका येते सोनी मराठीवर 10 जूनपासून रात्री 8 वाजता, सोमवार ते शनिवार, फक्त सोनी मराठीवर बघायला विसरू नका. आणि जितकं प्रेम तुम्ही आम्हाला, आमच्या कॅरेक्टर्सना, आम्हाला ॲक्टर्स म्हणून जितकं तुम्ही प्रेम दिलं आहे तितकंच आमच्या या नवीन प्रयोगाला पण द्या. Thank you.
मम.
तर thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thanks a lot.
Thank you, thank you very much. Thank you.